आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज रमजान निमित्त उद्यापासून विजापूर वेस येथे मीना बाजार सुरू रमजान सणानिमित्त उद्या एकवीस मार्च पासून विजापूर वेस परिसरामध्ये मीना बाजार सुरू होणार आहे यंदा पाचशे ते सातशे स्टॉल्स या मिनी बाजारात असतील अशी माहिती मीना बाजार समितीचे नूतन अध्यक्ष रियाज कुरेशी यांनी दिली मीना बाजारमध्ये रमजान सणानिमित्त लागणारे सर्व प्रकारचं सुकामेवा पदार्थाचे तसेच लहान मुले आणि महिलांचे कपडे सौंदर्य प्रसाधन धार्मिक ग्रंथ अत्तर यांचे स्टॉल्स असतात सणानिमित्त संपूर्ण शहरातून खरेदीसाठी या ठिकाणी नागरिकांची गर्दी होत असते मीना बाजार परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे डिजिटल बोर्ड लावून जा लावले जाऊ नये वाहन पार्किंगची सुविधा स्वच्छतागृह यासाठी पालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आल्याचे सांगण्यात आलं पत्रकार परिषदेस पदाधिकारी वासिम सालार कलीम तुळजापुरे अशफाक बागवान रंगरेज अजित शेख शेख आदी उपस्थित होते मी मी सोशल अर्बन बँकेचे संचालक आणि माझी चेअरमन या आता मीना बाजार या वर्षी सालाबाद भरत आहे आणि या मीना बजारचे अध्यक्ष युवक नेते आमचे राजू कुरोशी यांची निवड झालेली आहे आता पुढं आम्ही सगळं ज्येष्ठ मंडळी मंडळीने आम्ही आता का करावं लागले की नवीन पिढीला पुढं आणून समाजाशी सगळं धुळा त्यांच्या समोर त्यांच्या हातात देऊन आणि त्यांनी काम करावा आणि इथं इथं म्हणजे मीनाबाजारमध्ये सगळं सम सगळे समाजाचे सगळे लोकांचे लोक येतात सर्जिरी करतात आणि सुका गोविंद गोविंद आणि खुशी करतात आणि रमजानच्या पवित्र महिन्याचा सगळ्यांना शुभेच्छा मीना बाजार व्यापारी संघ या संघटनाची आमची मिटिंग झाली ते सोमवारी सोमवारी झाली त्या मिटिंग मधले आमचे जे सिनियर आहेत आपला मुनाफ चौधरी साहेब आहेत आणि महिनदीन चेअरमन साहेब आहेत आणि आपले आमचे खजिनदार अजित चा शेख आणि कलीमबाई तुळजा तुळजापुरे जाकीरबाई नायकवाडी मुकरी सालार उमायू सालार अशपाक भगवान असे सर्वजण असा बसून आमचे मीटिंग झाली त्या मध्ये मला अध्यक्षपदीचा जी मताने निवड केली त्याबद्दल मी सर्वांचा मीनाबाजार कमिटीचा आभार व्यक्त करतो आणि हा मेजा बाजारचा असा आहे की साडेतीनशे चारशे ह्या ज्यामध्ये स्टॉल लागतात त्यामध्ये लहान लेकराचे कपडे असू दे चष्मे घडी मग लेडीजचे लहान मुलाचे कपडे हे ज्वेलरी सामान आहे मग यामध्ये फ्रूट ड्राय आपला मोठ्या प्रमाणात बाजार भरतो तिकडं सर्व हिंदू मुस्लिम बनवला तिथं आपल्या मध्ये येतात खरेदी विक्री था, करतात आपले सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जेवढे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत लोक सर्व या ठिकाणी आपल्या मीना मध्ये येऊन खरेदी करतात की असं नाही की सोलापूरच्या जिल्ह्यामधलं कुठला तर आपला पंढरपूरचा माणूस आले तर तिने एका दिवसात पूर्ण खरेदी करून जाऊ शकतात ठिकाण असा हा आपला सोलापूरचा मीना बाजार म्हणून जात आता हे बावीस तारखेपासूनच चालू होईल स्टॉल कमीत कमी साडेती साडे चारशे साडेचारशे असेल ते ड्रायफ्रूट ते ड्रायफ्रूटचे असतील मग बाकीचे बी आहेत